Audio Jungle. Audio Jungle.
अ, कार्यकर्त्यांची बैठक आज आपण बोलवली होती. खरं तर सगळ्यांची इच्छा आहे आपण काँग्रेसमध्ये परतावं. अ, काय निर्णय घेत आहे, कार्यकर्त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत?
कार्यकर्त्यांच्या सगळ्याच्या भावना आहेत की काँग्रेसमध्ये आपण यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी. आणि काँग्रेसचा उमेदवार तर अजून ठरलेला नाही, पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातल्या दहा वर्षाच्या लोकसभेचा अनुभव बघून त्यांची सगळ्याची इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं. त्या पद्धतीनं दुपारी आमच्या दक्षिण सोलापूर शहर मतदारसंघातली आमची कार्यकर्त्याची बैठक आहे, त्या बैठकीनंतर आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेतो प्रमुख लोकांशी बोलून.
मागच्या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेसच्या उमेदवारांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. आता जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल काँग्रेसमध्ये परतायचं असेल तर त्याच उमेदवाराचा कदाचित प्रचारही करावा लागेल.
नाही, मी कार्यकर्त्यांच्या इच्छेच्या पुढं मी जाऊ शकत नाही. आता आता बघितलं की सगळ्या भावना जवळजवळ शंभर टक्के कार्यकर्ते जवळचे आहेत, ज्याचे लोकप्रियता आहे, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, ज्याच्या मागं लोकमत आहे, त्या लोकांनी मला सांगितलं की काँग्रेसबरोबर राहावं. त्यांच्याशी विचारविनिमय करून आता आम्ही जवळजवळ त्यांच्याशी परत एकदा बोलवतो आहे आणि त्याच्यावर जर निर्णय होईल तर एकमतानं आम्ही घेऊया.
आपण शिवसेनेमध्ये होता, मात्र अ, शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा तुम्ही दोन्ही गटात ऍक्टिव्ह दिसला नाही. शिवसेनेत असं काय घडलं की आता आपण शिवसेना सोडण्याचा निर्णय घेताय?
नाही, शिवसेनेमध्ये होतो ज्या वेळेला तिथं बघितलं की स्थानिक राजकारण शिवसेनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं, स्टेट लेवलला स्थानिक राजकारण, मग आपण स्थानिक राजकारणात न भाग घेता किंवा स्टेट लेवलच्या राजकारणात न भाग घेता आपण तटस्थ राहायची आपण भूमिका घेतली. त्यामुळं बाकी तिथं काय असं तिथं मला काय त्रास झाला नाही किंवा पण तिथं मी रमू शकलो नाही. पण स्थानिक राजकारण, देश महाराष्ट्रातलं राजकारण, त्यामुळं मी थोडं लांब राहिलो, बाकी कुठली गोष्ट नाही त्याच्यात.
आता निर्णय घेत असाल तर मग अ, इच्छा काय असणार आहे, उमेदवार कोण असावा काँग्रेसकडनं ते देखील सुचवावं लागेल तुम्हाला, कारण कार्यकर्त्यांच्या भावना.
नाही, आमची इच्छा आहे की स्थानिक उमेदवार हे असायला पाहिजे. काँग्रेस उमेदवार असेल तर प्रणिती शिंदे उमेदवार असले तर आम्हाला जरा सोपं जातं आहे, काम करायला सोपं जातं आहे. आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांची ती कन्या आहे, त्यांचं नाव चांगलं आहे, त्यांचं गुडविल चांगलं आहे, लोकांमध्ये लोकमत चांगलं आहे शिंदे साहेबांमुळं. त्यामुळं एक शिंदे साहेबाची कन्या आणि ती स्वतः अभ्यासू असल्यामुळं त्याचा सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये फरक पडेल आणि मतदानामध्ये नक्की प्रमाणात फरक पडेल.
साहेब, अ, दक्षिण विधानसभेचं काय असणार आहे गणित? कारण वि- विजय सुभाष देशमुख तिथं आता विद्यमान आमदार, त्यांच्या विरोधातही आपण लढलेला आहात. पुढचं काय गणित असणार आहे विधानसभेच्या दृष्टीने?
नाही, विधानसभेचे अजून मी वरिष्ठाशी कुठल्या चर्चा केली नाही, लोकसभेसाठी सुद्धा आम्ही अजून चर्चा केलेली नाही वरिष्ठाशी कोणाशी. पण आपण निर्णय घ्यायला पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्याचं मत होतं की आपण गप बसून चालणार नाही, लोकसभेच्या आधी आपण निर्णय घेऊया, म्हणजे आम्हाला मोकळ्या मनाने आम्हाला सगळीकडे काम करता येईल, मोठ्या म आम्हाला प्रचाराची धोरा आमच्यावर जबाबदारी टाका, त्या पद्धतीने आम्ही काम करू.
असं त्यांचं मत असल्यामुळं आम्ही लोकसभेच्या वेळेलाच आम्ही हा निर्णय घेतला आहे.
ठीक.